सर्वांना माझा नमस्कार. आजचा आपला व्हिडिओ आपल्या शरीराच्या अवयवांना इंग्लिशमध्ये काय म्हटले जातं या विषयावर असणार आहे. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. चला तर व्हिडिओला चालू करूया. डोके. डोक्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? हेड. हेड म्हणजे डोके. कपाळ. कपाळाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? फोरहेड. फोरहेड म्हणजे कपाळ. कान. कानाला इंग्लिशमध्ये इयर. इयर असे म्हटले जाते. दात. दातांना इंग्लिशमध्ये टीथ, टीथ, टीथ. मान. मानाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? नेक, नेक, नेक. हनवटी. हनवटी म्हणजे आपल्या दातांच्या खाली जो भाग आहे त्यांना हनवटी म्हणतात. हनवटी इंग्लिशमध्ये चिन, चिन, चिन. छाती. आपल्या छातीला इंग्लिशमध्ये चेस्ट, चेस्ट, चेस्ट. पोट. आपल्या पोटाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Stomach, stomach, stomach. कोपर. आपल्या हाताचा कोपर आहे त्याला इंग्लिशमध्ये एल्बो, एल्बो, एल्बो असे म्हणतात. आपल्या पोटाला एक बिंबी राहते, त्या बिंबीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? नावेल, नावेल, नावेल. आपला हात आहे, हाताला इंग्लिशमध्ये हँड, हँड, हँड असे म्हटले जाते. आपल्या हाताला बोटे आहेत, त्या बोटांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात? फिंगर, फिंगर, फिंगर. आपले पाय आहेत, पायांना इंग्लिशमध्ये लेग, लेग, लेग असे म्हटले जाते. आपल्या पायाला घोटा आहे, घोट्याला काय म्हणतात? अँकल, अँकल, अँकल. आपल्या पायाच्या पुढे अंगठा आहे, त्या अंगठ्याला काय म्हणतात? टोज, टोज, टोज. आपल्या डोक्याला वरती केसे आहेत, त्या केसांना काय म्हटलं जातं? Hair, hair, hair. आपल्या डोळ्यांना काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? Eyes, eyes, eyes. आपल्या नाकांना काय म्हटलं जातं? Nose, nose, nose. गालांना काय म्हटलं जातं? चिक, चिक, चिक. होटांना इंग्लिशमध्ये लिप, लिप, लिप असे म्हटले जाते. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? जर व्हिडिओला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्या खांद्यांना इंग्लिशमध्ये काय म्हटले जाते? Shoulder, shoulder, shoulder. आपल्या जिभेला इंग्लिशमध्ये काय म्हटले जाते? टंग, टंग, टंग.
आपल्या कमरेला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? वेस्ट, वाईस्ट, वाईस्ट. आपल्या अंगठ्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? Thumb, thumb, thumb. आपल्या हाताच्या तळवा असतो, त्या तळव्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? Palm, palm, palm. आपल्या मांडीला काय इंग्लिशमध्ये म्हणतात? थाई, थाई, थाई. आपल्या पायाला गुडघा असतो, त्या गुडघ्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? नी, नी, नी. आपल्या हाताला पाऊल असतं, त्या पाऊलला काय म्हणतात? फूट, फूट, फूट. आपल्या पायाला टाच असते, त्या टाचला काय म्हटलं जातं? Hill, hill, hill. तर मित्रांनो, कसा आवडला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.